kanda उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कांद्याची निर्यात शुल्क रद्द. महायुती सरकार kanda उत्पादकांच्या पाठीशी. कांद्यावरील निर्यात शुल्कात वीस टक्के कपात, kanda उत्पादकांना आता लाभ मिळणार. शेतकरी वर्गात आनंदाला उधाण. कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के इतके कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील kanda उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कांद्यावरील किमान niryat मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडे घातले होते. यामुळे देवाभाऊ kanda उत्पादकांच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुती सरकारचे kanda उत्पादकांना पाठबळ. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचे A to Z M H news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. A to Z M H news चॅनलसोबत मी निवेदिका ऋतुजा पोवार.